हॅलो एव्हरीवन, मी रेडी होऊन निघाली आहे क्षितिजा ताईच्या फर्स्ट हळदी कुंकू समारंभासाठी. तर मी तिच्या बिल्डिंगखाली पोचली आहे आणि जिजू आणि ताई माझी वाटच बघत होते आणि मग त्यांनी माझं खूप छान असं welcome केलं. त्यानंतर गप्पासुद्धा आम्ही केल्या आणि मग ताईला हेल्प म्हणून मी तिच्या दारापाशी रांगोळी काढली आणि मग आम्ही दोघींनी मिळूनसुद्धा होम डेकॉर केलं. पणतीची सुंदर अशी रांगोळी काढली, दरवाजाला तोरण लावलं. त्यानंतर सृष्टीने दिलेलं हळदी कुंकूचं डेकोरेशनसुद्धा भिंतीवर लावून घेतलं आणि ताईने पुण्यावरून स्पेशल हळदी कुंकूचं वाण आणलं होतं, ते सुद्धा टेबलावर सजवलं आणि डेकोरेशन खूपच सुंदर दिसत होतं. त्यानंतर ताईचीसुद्धा इथे तयारी सुरू होती आणि जिजू आणि ताई ब्लॅक आउटफिटमध्ये एकच नंबर दिसत होते. आता एवढे छान मस्त रेडी झाले तर फोटो तर पाहिजेच. मग ताईचीसुद्धा इथे सोलो फोटो काढले, व्हिडिओज काढल्या आणि मग दोघांचे एकत्र मिळूनसुद्धा व्हिडिओ काढले आणि दोघं खूपच छान दिसत होते. हळूहळू बायका यायला सुरुवात झाली आणि ताईने तिच्या हळदी कुंकूला सुरुवात केली. मलासुद्धा हळदी कुंकू लावलं आणि मस्त असं फूल दिलं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलत मलासुद्धा ताईने लाडू आणि तिळगुळ दिला. तर असं होतं आमच्या ताईचं पहिलं हळदी कुंकू. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.